धुवून असं कोरडं केलेलं आहे, त्याच्यावर हे वडे घालायचे. हे पहा अशा पद्धतीने घातले सगळे. हे पहा असे पहा पूर्ण अशा पद्धतीने घातले. आता एक दोन उन्हात छानपैकी असे वाळतात. रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. चला आता थंडी एकदम कमी झालेली आहे आणि उन्हाळा सुरुवात झालेली आहे. तर उन्हाळा म्हटलं की सगळे वाळवणचे पदार्थ आपण एक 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 बनवतो वर्षभरासाठी. तर तसंच चला म्हणलं आता टमाट्याचा पण सीझन चालू आहे. असे शेतकऱ्याच्या मळ्यातले ताजे ताजे आम्ही झाडाचे तोडलेले टमाटे आणलेले आहेत एक किलो, असे भरपूर आणले, पण त्यातलं म्हणलं चला एक किलोचं आपण एक नवीन काहीतरी बनवू म्हणलं. तर पहा मी आता एक किलो टमाट्याचं काय बनवणार आहे, तर पहा तुम्ही. हे दोन किलो टमाटे घेतलेले आहेत, हे धुवून स्वच्छ कोरडे करून घेतलेले आहेत. तर आता याचे आपण छोटे छोटे फोडी करून घ्यायचे अगोदर कट करून. पहा हे एक किलो टमाटे आहेत, भरपूर असे धुवून कोरडे करून घेतलेले आहेत. बिलकुल असा पाण्याचा अंश याला राहू द्यायचा नाही, कारण हे नंतर पुढं पुढं खराब होतं. तर स्वच्छ करून एकदम असे कट करून घेतलेले आहेत. तर यामध्ये काय करायचं आता आपण हे जे पोहे, आता ह्याच्यात बिलकुल वरचं पाणी वापरायचं नाही. ह्याचं जे पाणी असतं ना हे असं टमाट्याचं, तर याचं जेवढं बसेल तेव तेवढे पोहे किंवा मुरमुरे याच्यात घालायचे आणि हे चांगलं असं चुरायचं. किंवा ह्या फोडी ज्या आहेत ना थोड्याशा मिक्सरमधून भरट भरट करायच्या आणि त्याच्यामध्ये पोहे किंवा मुरमुरे मिक्स करायचे, जितके बसेल तेवढेच. वरचं पाणी बिलकुल वापरायचं नाही. आणि याच्यामध्ये हिरवी मिरची असो, लाल मिरची असो, लाल तिखट असो, जिरं, ओवा असं म्हणजे सगळं मिक्स करायचं आणि याचे वडे बनवायचे. तर चला तर एक किलो टमाटे धुवून कोरडे करून कट करून घेतलेले आहेत. तर पहा हे टमाट्याचं मी असं भरड भरड काढलेले मिक्सरमधून. नाही काढलं तर अशा फोड्या ठेवल्या ना तरी बी चालतं. या फोडीमध्ये पोहे किंवा मुरमुरे टाकून असं हाताने खसखस चुरायचं, तसं पण छान होतं आहे. पण मी थोडंसं भरड भरड काढलेलं आहे. तर आता याच्यात काय केलं, हे भरपूर एक किलो टमाटे आहेत ना, तर याच्यात मी अर्धा किलो पोहे घेतले. तर आता किती लागतात पाहू. आणि पोहे बिलकुल भिजवलेले नाहीत, कारण जर भिजवले ना तर मग पोह्याचं ओलसरपणा आणि हे जास्त म्हणजे असं हे होतं आहे, आपण छानपैकी असे वडे येत नाहीत. म्हणून मी पोहे धुतलेले नाहीत, भिजवले हे केले नाहीत. कारण आपण पोह्याचा चिवडा करताना आपण पोहे थोडी धुतो, तर आपण असाच चिवडा करतो ना. आणि हे पॅकिंगचे पोहे स्वच्छ इथं हे धुतलेले नाहीत, धुवायची पण गरज नाही. तर आता हे अर्धा किलो पोहे याच्यामध्ये घालायचे.
आणि यासाठी लागणारं साहित्य म्हणजे हे पहा, नऊ ते दहा लाल मिरची अशी भरड भरड केलेली, एकदम बारीक नाही केलेली, कारण बारीक लाल तिखट जर याच्यामध्ये टाकलं ना तर वडा तळताना आपण जर तळून खायचं म्हणलं तळताना कशी हे लाल तिखट करपतं तेलामध्ये, म्हणून मी असं मोठं मोठं भरड भरड केलेले. आणि एक चमचा पोहे खायचा, एक चमचा या चमच्यानं ओवा घेतलेला आहे. आणि एक दोन चमचे समजा जिरं, अख्खी जिरं नाही टाकली तर जिऱ्याची भरड भरड केलेली आहे ती ही दोन चमचे घेतलेले. आणि हे मीठ आता आपल्याला ह्याच्यानुसार टाकायचे, चवीनुसार टाकायचे. आणि एकदम साधे सिंपल असे हे टमाटा आणि पोह्याचे आपण वडे करणार आहोत असे चापड. तर पहा यामध्ये आपण जे लाल मिरची काढलेली हे टाकायचे अगोदर, नंतर हे जिरं ओवा टाकायचं. आणि हे मीठ एक अंदाजानं टाकलेलं आहे चवीनुसार. तर पहा एक चमचा हे पोहे खायचे, दोन चमचे, तर हे तीन चमचे मीठ टाकलेले चवीनुसार. पहा थोडे थोडे करून घालायचे, एकदाच नाही घालायचे. तर याला मी काय करते, थोडंसं हातानं चुरते हे. तर पहा हे थोडंसं पातळ, यात आणखीन पोहे बसतात, त्यात अर्धा किलो होते, तर आता पूर्णच घालून घ्यायचे. आणि हे पोहे मी चाळून घेतलेले आहेत. तुम्ही भिजून पण पोहे टाकू शकता, तुम्हाला नाही आवडलं असं तर. किंवा पोह्याऐवजी तुम्ही मुरमुरे पण वापरू शकता, जसं आपल्याला आवडेल तसं. आणि एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे मंडळी, तुम्ही करून पहा थोडंफार अर्धा किलोचे, आणि कशी टेस्टी लागतात पहा. उन्हाळ्यामध्ये मग आपल्याला जेवण जात नाही, आपण पाणी पाणी होतं जास्त, तर त्यावेळेस असं दुपारच्या वेळेस बसल्या बसल्या आपले हे टमाट्याचे वडे मस्त असे खमंग लागतात. तुम्ही तळून खा किंवा असे कच्चे खाल्ले तरी छान लागतात. आणि हे पोहे भिजवल्यावर कसे पोह्याचा भुगा होतो ना, आणि हे असे जर केले ना तर तळल्यानंतर पूर्ण असे पोहे पोहे छान असा वडा मस्त मोठा होतो फुगून. तर तुम्ही करून पहा अशा पद्धतीनं. तर ह्या पहा पूर्ण मिक्स झालेले. तर आता हे काय करायचं, पोहे छान असे मऊ पडेपर्यंत भिजेपर्यंत एक हे तयारी करेपर्यंत पाच दहा मिनटं हे असं ठेवायचं झाकून, म्हणजे हे पोहे कसे थोडेसे मऊ पडतात, कडकपणा कमी होतोय. आणि पहा उन्हाळ्यामध्ये आंबूस तिखट खूप छान याचे वडे होतात. तुम्ही आमचा हे पोह्याची वड्याचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला त्याला पाच दहा मिनटं असं ठेवू, पोहे थोडेसे मुरकेपर्यंत मऊ पडेपर्यंत. चला आता ते दहा मिनटं मस्त भिजलेले आहेत, आता याचे वडे तयार करायचे.
तर पहा, हे मेन कापड धुवून असं कोरडं केलेलं आहे, त्याच्यावर हे वडे घालायचे. हे पहा, अशा पद्धतीने घातले सगळे. हे पहा, असे पहा, पूर्ण अशा पद्धतीने घातले. आता एक दोन ऊन.
तर पहा, छान असे वाळलेले, तीन दिवसाच्या उन्हामध्ये कडक असे मस्त वाळलेले. तर तुम्ही असे तळून पण खाऊ शकता, हे छान लागतात. आणि तुम्ही असे कच्चे पण खाऊ शकता, कारण उन्हाळा दिवस आहे, माणसाला कसं पाणी पाणी होते, जेवण जात नाही, तर हे मस्त. आणि तुम्हाला असं तळून असं नाही कडक वाटलं ना, तर तुम्ही आपण सांडग्याची भाजी कशी करतो तशा पद्धतीने याची भाजी पण करू शकता. मसाल्याची अशी चमचमीत छान, म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. खूप छान आंबूस आंबूस तिखट तिखट लागायले. आणि तुम्ही थोडंफार असं करून पहा. अर्धा किलो पोह्याचे केलेले, तर तुम्ही आज थोडंफार करून पहा आणि आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही जर लवकर सबस्क्राईब केलं ना, तुम्हाला असेच आम्ही चुलीवरचे, मातीच्या भांड्यातले, पारंपरिक पद्धतीचे, गावरान पद्धतीचे व्हिडिओ आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटू आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.